त्या आपल्या चॅनलचं नाव आहे Someshwar Reporter Live. तर ह्या लाईव्हची करामत आमचे मित्र, आमचे बंधू महेशदादा जगताप यांच्या माध्यमातून हा चॅनल, त्याचबरोबर माळशेकर साहेब असतील, त्यांना सगळे सहकार्य करणारे पत्रकार बांधव असतील, आळंदीकर साहेब असतील, संतोष आबा शेंडकर असतील, सर्वच. त्याचबरोबर हा चॅनल पूर्णच होऊ शकत नाही भारतीताईंनी जर साथ दिली नाही तर. भारतीताई जगताप आमच्या भगिनी, अशा पद्धतीने हा आपला सोमेश्वर रिपोर्टर संपूर्ण जगभर पोचलेला. यूट्यूब म्हटलं की संपूर्ण जगभर पोचतात, जसं की चांडाळचौकडीच्याकरामती ही टीम पोचली, तसं सोमेश्वर रिपोर्टर सुद्धा जगभर पोचलेला आहे. म्हणून महेश दादा, तुमच्यातून या समाजाची, देशाची, परिसराची सेवा व्हावी. नीट काम करा, नाही तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यात पत्रकार बांधवांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, बहिणींना तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्यांची ही अवलाद आहे. राहिलेली पाच एकर फुकीन. जर नीट काम का केलं नाही तर एका एकाचा नादच पुरा करीन. पण तुम्ही चांगलं काम करून नाद पुरा करताय, ही पण आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद. जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर, सुभाषराव खंबीर, बाळासाहेब खंबीर असं जरी आम्ही म्हणत असलो, पण जिथं विषय गंभीर तिथं खऱ्या अर्थाने बातम्यांच्या संदर्भात सोमेश्वर रिपोर्टर खंबीर. धन्यवाद.